Hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ चालू केला आहे आणि बघू शकता माझ्या मागे आम्ही तयारी करून कुठे निघालो आहे आणि आता नाश्त्याला बसलो आहे. हां, तर आता आम्ही फटाफट नाश्ता करतो. सकाळचे 6:30 झालेत, बघू शकता तुम्ही. तर फटाफट रेडी होतो आणि व्हिडिओ काढायला पण मला टाईम नाही आहे, तयार व्हायचं आहे अजून, तर तयार होऊनच भेटते. तर फ्रेंड्स, आम्हाला इकडेच वाजलेत चांगलेच 7:30 आणि हे बघा आम्ही तयार झालेलो आहे. छान दिसतंय. <laughs> आता तयार होते, टिकली लावली, लिपस्टिक लावायची बाकी आहे आणि फायनल लुक बघू शकता. मी दाखवते कुठेतरी उभे राहून. आणि मस्त तयार होऊन पहिल्यांदा नऊवारी साडी नेसून मी चालली आहे. मला खूप छान वाटते आणि मी तुम्हाला रिॲक्शन्स दाखवेन सगळ्यांच्या, काढल्या तर काढेन. आता निघतो फटाफट. तर गाईज, आम्ही Finally निघालो आहे तयार होऊन आणि खूप मस्त वाटतंय मला, छान वाटतंय यार एवढं तयार.
मला कसं वाटतंय?
हां, छान मस्त वाटतंय. आणि साडी तर
इयरफोन घेतले तुझे?
तर गाईज, आता आमचा पूर्ण लुक झालाय, बघू शकता. गजरा लावलाय मस्त, हे बघ दाखव पाठी फिर. तर गजरा लावलाय, खूप छान वाटतंय. आणि कॉम्प्लिमेंट पण दिली त्या काकानी, माहित नाही कोण आहे, छान आहेत बोले तेच. आणि खूप मस्त वाटतंय, आत्ता लुक चांगला वाटतोय, खूप भारी वाटतंय. आता दादरला आहे आम्ही फुल मार्केटमध्ये. आम्हाला आता डायरेक्ट ठाण्याची ट्रेन पकडून डायरेक्ट पोहोचायचं ठाण्याला, तिथून परत बसचा प्रवास, दुपारी आपली वाट लागणार आहे.
चला चला बाई, ट्रेन आहे.
सेल्फी झाली पण.
नाही नाही, सेल्फी नाही, व्हिडिओ चाललाय. तर ह्या काकांनी कॉम्प्लिमेंट दिली आम्हाला, छान दिसत आहे. चलो, आम्ही कुठे चाललो हे अजून काही मी सांगितलेलं नाही आहे, तर सांगू का?
नको, कशाला.
तर आम्ही नंतर सांगतो तुम्हाला, व्हिडिओमध्ये दिसेलच कुठे चाललो आहे किंवा टायटल बघून तुम्हाला कळलं असेल. पण आता ठाण्याची ट्रेनमध्ये बसलो आहे आता आणि आता पोचू लवकरात लवकर. गाईज, मी एक गोष्ट नवीन घेतली आहे ट्रेनमध्ये आत्ता. वाव, किती छान दिसते. ट्रेनमध्ये एक माणूस होता कानातलेवाले, त्याच्याकडे हे होतं आणि गजऱ्यामध्ये तर अजून छान वाटतंय हे बघा. आणि माझ्या कानातल्यांना मॅच झालं आहे ग्रीनमध्ये. ग्रीन कॉम्बिनेशन सगळ्याला सूट होतं म्हणून ग्रीन घेतलं आणि काहीतरी वेगळं वाटतंय लुकमध्ये. हे फ्रेंड्स, एवढा प्रवास केल्यानंतर Finally पोचलो.
तर चला, आता आतमध्ये जायची वेळ आलेली आहे आणि अवतार काय चांगला राहिला नाही आहे प्रवासामुळे. ज्या अवतार आहेत त्या अवतारामध्ये आता आतमध्ये जावं लागेल आणि फोटो काढू बघू. तुम्हाला फोटो बघायला मिळतीलच पुढे. तुम्ही बघू शकता आतमधून मंदिर कसं आहे, खूप छान वाटतंय आणि खूप सुंदर मंदिर आहे एकदम. बघू शकता झाडं लावली आहेत आणि तिकडे खूप काही फोटो आहेत. आता सुरुवात नाही केली आहे, आता आतमध्ये आलो आहे, फिरण्याची सुरुवात चालू करेल आता. तुम्ही बघू शकता किती मस्त स्टॅच्यू आहे, छान वाटतंय. बघू शकता मंदिर खूप सुंदर आहे आणि खूप झाडं लावली आहेत आणि गार्डन मस्त बनवले, ग्रीन गार्डन. आणि बघा प्रॉपर मंदिर बनवलेलं आहे, छान आहे खूप. गाईज, आम्ही इतका बेकार प्रवास करत चाललोय ना, काय सांगू, मला व्हिडिओ काढायची इच्छाच नाही, इतकी बेकार हालत झाली आहे.
Finally. झोप येते आम्हाला.
मी नऊवारी साडीवरून मी
सहावारी सहावारी साडी घातली आहे हिने.
सहावारी साडी घातली. मला इतकं स्वतःची लाज वाटते ना, काय बोलू. कसं बसं प्रवास करते एकदम. मी काकी बनली आहे बघा, काकी.
पण आम्ही केलं जाऊन आलो.
केलं तर केलं, पण इतकं घाण वाटलं नव्हतं. खूप बेकार प्रवास. एकदम इझी प्रवास होता, पण आम्ही एकदम मोठा प्रवास करत आलो इथून तिथून. आरामात घरी गेल्यावर सांगते. आता खरंच मूड नाही, ऑफ झालाय मूड, आता झोपते जरा. फ्रेंड्स, Finally आम्ही घरी आलो आणि आमची हालत बघा तुम्ही काय झाली आहे. हे बघा, आता आम्ही नाश्ता करतोय. काय हालत एवढा लांब जाऊन. तर चला, आजसाठी बस इतकंच.
बाय.